नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण नऊ ते एक या टिपक्यांच्या साहाय्याने आपण सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. नऊ टिपके आपण मांडून घेत आहोत. ॲक्च्युली फरशीमुळे हे पांढरा रंग दिसून येत नाही आहे, पण आपण नऊ टिपके, त्याला समांतर असे त्याच्यानंतर सात टिपके, त्याच्यानंतर पाच टिपके, एक दोन तीन चार पाच टिपके, त्याच्यानंतर तीन टिपके, एक दोन तीन आणि त्याच्यानंतर एक. अशाच पद्धतीने आपण वरच्या साईडलाही देणार आहोत. एक दोन तीन चार पाच सहा सात, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन आणि हे एक. चला तर आपले टिपके देऊन कंप्लीट झालेले आहेत. आता आपण रांगोळी काढून घेऊयात. तीन तीन रेघा जोडतील अशा मध्य साईडला आपण या रेषा जोडून घेणार आहोत. आडवी उभी मधून एक रेघ आणि साईडच्या दोन्हीही अशा घेणार आहोत आपण. आपण एक फुलाची डिझाईन काढणार आहोत. अशा पद्धतीने आपण आखून घेणार आहोत सरळ सरळ. त्याला क्रॉसमध्ये जोडून घेणार आहोत. चला तर अशा पद्धतीने आपलं हे अष्ट पाकळ्या असलेलं फुल झालेलं आहे. नंतर आपण या सरळ रेषा काढून घेणार आहोत फुलाच्या साईडने. त्याच्यानंतर आपण आडव्या रेघा, उभ्या रेघा आणि त्याला अपोजिट आडव्या उभ्या रेघा अशा काढून घेणार आहोत. पहिला आपण केशरी रंग भरून घेऊयात फुलाला पूर्ण. अशा पद्धतीने आपण हा केशरी रंग देऊन घेणार आहोत. खूप सुंदर अशी रांगोळी वाटणार आहे ही. कलर दिल्यानंतर खूप मस्त वाटते. चला तर आपण हा केशरी रंग पूर्ण पाकळ्यांना हे देऊन घेणार आहोत. खूप सुंदर असा रंग दिसत आहे हा आपला. आधी रेघा काढून घ्यायच्या त्या चौकोनाला आणि त्याच्यानंतर आतमध्ये फास्ट भरायचं आहे, म्हणजे थोडीशी लवकर रांगोळी काढून होईल आपली. खूप सुंदर आणि आखीव रेखीव ही आपली रांगोळी तयार होणार आहे, खूप कमीत कमी वेळेमध्ये आणि खूप चांगल्यारीत्या. चला तर अशा पद्धतीने आपल्या ह्या चार पाकळ्या रंगवून होणार आहेत. वरच्या साईडच्या चार पाकळ्या ह्या अजून रंगवायच्या आहेत.
चला तर अशा पद्धतीने आता तीन पाकळ्या आपल्या ज्या आहेत रंगवायच्या राहिलेल्या आहेत. झाले लास्टचे दोन आता आपल्या पाकळ्या या कंप्लीट करायच्या राहिलेल्या आहेत. ऑरेंज कलर द्या, लाल देऊ शकता, गुलाबी देऊ शकता, तुम्हाला जो आवडीचा रंग आहे तो देऊ शकता तुम्ही. कोणताही कलर दिला तरी रांगोळी ही सुरेखच दिसणार आहे. चला तर आपल्या या पाकळ्या आता कम्प्लिटली रंगवून झालेल्या आहेत. चला तर आता आपण रांगोळी आपली ही पुढे घेऊन जाऊयात. आधी बॉर्डर करून घेईल व्हाईट रंगाने, म्हणजे कसं उठावदार दिसेल आपल्याला. आतल्या साईडने या रेषा मधल्या टोकापर्यंत काढून घेऊयात, एकमेकाला अशा समांतर वाटतील त्या. पहा तर किती सुरेख आपली रांगोळी दिसत आहे. तर आता आपल्या बॉर्डर या काढून कंप्लीट झालेल्या आहेत. मध्ये आपण पिवळा रंग देणार आहोत आणि मग त्याला आपण लाल रंग द्यायचा आहे. पसरवून घ्यायचा आहे तो कलर अशा पद्धतीने आणि मग लाल रंग जोडणार आहोत. मग चला तर आता आपण आता डाव्या साईडला रांगोळी काढायला, उजव्या साईडला रांगोळी काढायला सुरुवात करणार आहोत. पहा तर आपण कसे काढणार आहोत आता. सरळ रेघ जे टिंब आहेत त्याच्यापर्यंत, टिपक्यांपर्यंत खाली पण आपण तीन रेघा या तशाच पद्धतीने जोडून घेणार आहोत. आधी आपण चारही बाजूंना सरळ या रेषा काढून घेणार आहोत, आडव्या, उभ्या, उजव्या आणि डाव्या साईडला. आता खालच्या लाईनला समांतर अशा या तीन रेघा आपण काढणार आहोत, एक दोन तीन. आता खालच्या ह्यालाही अशाच आडव्या पद्धतीने तीन रेघा या काढून घ्यायच्या आहेत, दोन आणि हे तीन. आता दुसऱ्या रेघेला समांतर अशा एक दोन आणि हे तीन. आता वरच्या साईडला आहे तसंच एक, दोन आणि हे तीन. चला तर आपल्या अशा पद्धतीने हे तीन तीन रेघा काढून झाल्यात. आता त्या रेघांमध्ये आपण तीन तीन रेघा काढणार आहोत. आधी एक समांतर रेघ वरती आणि खाली, अशा समांतर तीन तीन रेघा प्रत्येक रखाण्यामध्ये आपण ज्या त्या दिशेने काढणार आहोत. अशा पद्धतीने आपण या तीन तीन रेघा प्रत्येक चौकोनामध्ये त्या त्या दिशेने काढणार आहोत. खूप सुंदर आणि सुरेख दिसत आहेत त्या रेखा पण. अशा पद्धतीने आपल्या या तीन तीन रेघा काढून कंप्लीट होत आलेल्या आहेत. चला तर आता लास्ट आपले एक रखाणा राहिलेला आहे, तोही झाला कंप्लीट काढून. आता आपण गोल गोलाकार पुढच्या रेषेला असे देणार आहोत. त्याच्या आधी आपण एक एक ऑरेंज कलरचे टिपके अशा पद्धतीने प्रत्येक साईडला मधल्या साईडने जे काही रेषा आहे त्या रेषेला देणार आहोत फुलाच्या साईडने. चला तर आपला ऑरेंज कलर हा देऊन होत आलेला आहे टिपक्यांसाठी. चला आता आपण गोल गोल अर्ध गोल काढणार आहोत प्रत्येकच साईडला त्याच्या दुसऱ्या रेघेवर. एक, हे दोन आणि हे तीन. हळूवारपणे काढायचं आहेत म्हणजे आकार सुरेख वाटेल. एक, हे दोन आणि हे तीन. तर तसेच पुढची एक, हे दोन आणि हे तीन. अशाच पद्धतीने प्रत्येक साईडला आपण हे काढून घेणार आहोत. एक, हे दोन आणि हे तीन. एक, दोन आणि हे तीन. एक, दोन, हे तीन. एक, दोन आणि हे तीन.
एक, दोन आणि हे तीन. अशा पद्धतीने आपल्या प्रत्येकच साईडलाही अशा रेघा काढून होत आहेत. पहा तर किती सुंदर, सुरेख आणि आखीव रेखीव ही आपली रांगोळी दिसत आहे. एकदा तरी नक्कीही दारासमोर रांगोळी काढा. चार चौघी तुमचे नक्कीच कौतुकच करणार आहेत पाहून ही रांगोळी. किती सुरेख आणि सुंदर काढली आहे ताई तुम्ही, असेच तुम्हाला बोलतील. खूप सिंपल आणि काढायलाही खूप सोपी आणि साधी आहे. वेळही कमी लागतो काढायला. चला तर मग आता आपले हे घरं काढून झालेले आहेत. तर आपण पुढची स्टेप ही कमळ काढणार आहोत. आता ते गोल काढलेला आहे. नंतर आपण या दोन दोन पाकळ्या काढणार आहोत. त्यातून टिपके देऊन आतल्या साईडने रेघ ओढणार आहोत आणि पानांच्या शेंड्यांना पण तीन तीन रेघा या ओढून थोडंसं कलरफुल असं काढणार आहोत. तर आपण चारही बाजूंना असे कमळ काढून घेणार आहोत. पाहता किती सुरेख कमळ आलेला आहे आपला. असेच आपण चारही बाजूंना काढणार आहोत. तर किती सुंदर वाटेल. आणि जे दोन्ही चारही बाजूंना जे मोठे आहेत त्याला आपण अशा पाकळ्या काढून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आपण ऑरेंज रंग भरणार आहोत. हे अशा पद्धतीने तेही खूप सुरेख वाटणार आहे. चला तर मग आपण पुढच्या पाकळ्या आणि कमळ हे काढून घेऊयात. चला तर हेही आपलं कमळ झालेलं आहे काढून. आता चारही बाजूंना आपण अशाच पद्धतीने कमळ काढणार आहोत. खूपच सुरेख आणि सुंदर रांगोळी आलेली आहे आपली. आणखी सुरेख दिसणार आहे पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर. अशाच प्रकारच्या सुंदर व नवनवीन रांगोळ्यांचे डिझाईन्स पाहण्यासाठी सबस्क्राईब जरूर करा. लाईक आणि शेअर करायला पण विसरू नका. चला तर अशाच पद्धतीने आपण आता राहिलेल्या बाजूंनासुद्धा रांगोळीही काढून घेणार आहोत. आधी कमळ काढून घेतोय, त्याच्यानंतर आपण त्याच्या मोठ्या डिझाईनला गोलाकार अर्धगोलाकार अशी डिझाईन काढून घेतोय.
चला तर अशा पद्धतीने आपला आता लास्टचा हा कमळ काढण्याचा राहिलेला आहे, तोही काढून कंप्लीट करणार आहोत आपण. चला तर आता आपली लास्टची जी कमळ आहे ती काढून घेतोय आणि पाकळ्या, मग आपली ही रांगोळी पूर्णपणे कंप्लीट झालेली असेल. पाहता किती सुरेख आपण कमळ काढत आहेत लास्टचा. अशाच पद्धतीने तुम्ही चारही बाजूंना ह्या काढून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण त्याची राहिलेली डिझाईन ही कंप्लीट करत आहोत. खूप सुरेख आणि सुंदर अशा रांगोळ्या आलेल्या आहेत आपल्या. चला तर आपली आता ही लास्ट स्टेप आहे काढायची. रांगोळी पूर्णपणे पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप आभारी आहे. चला तर मग आपली रांगोळी काढून पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे आणि पहा किती सुरेख आणि सुंदर ही रांगोळी आपली आलेली आहे. धन्यवाद. Thank you.